लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्षाच्या सुरुवातीस नाशिक शहरातील इंदिरानगर परिसरातील कलानगर येथे एल पी जी सिलेंडरचा स्फोट झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या घटनेत दोघे जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली असून कलानगर येथे असलेल्या वक्रतुंड पार्सल पॉइंट या शॉपवर हा प्रकार घडलेला आहे. आज सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास सिलेंडर गॅसचा स्फोट झालेला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीसच नाशिक शहरातील कलानगर येथे वक्रतुंड पार्सल पॉइंट या ठिकाणी ऐन गर्दीच्या वेळी स्फोट झाल्याची घटना घडलेली आहे. सुदैवानं मोठा अनर्थ जरी टळला असला तरी या स्फोटात पार्सल पॉइंटचे चालक आणि कर्मचारी हे दोघे जखमी झालेले असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली असून या दोघा जखमींवर खासगी रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले आहे.
आज सकाळी साडेनऊच्या सुमारास वक्रतुंड पार्सल पॉईंट म्हणून आहे आमच्या प्रभागात कलानगर येथे. सकाळी ज- सदर वक्रतुंड पार्सलचे मालक आणि त्यांचे कर्मचारी यांनी येऊन शॉप उघडला असता सिलेंडर रात्री लिकेज राहिला असेल किंवा अनावधानाने त्यांच्याकडनं मेन स्विच बंद असेल, गॅसचा सुरूच असेल, त्यांनी शटर उघडताच स्विच ऑन केला लाईटचा आणि जो काही गॅस जमा होता त्याचा मोठ्या प्रमाणात स्फोट झाला, मोठा आवाज झाला, नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. आल्यावर बघितलं तर अशा प्रकारे अस्ताव्यस्तपणे त्यांचं सर्व साहित्य स्फोटामुळे झालं आहे आणि दोघं पण ते गंभीर जखमी. सिव्हिल हॉस्पिटलला त्यांच्यावर उपचार चालू आहे. पन्नास ते साठ टक्के भाजले असं पोलिसांची माहिती.
संजय परमार, nashik news, Nashik.